नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज डेली यूजसाठी फॅन्सी मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे काळे मणी घेतलेले आहेत बारीक, गोल्डन मीडियम, छोटे गोल्डन, काळे मणी मीडियम साईजचे, मोठा मणी घेतलेला आहे मी इथे. आता हे बघा, इथे मी धागा घेतलेला आहे डबल करून आणि इथे जे बंद पदर होता, ओपन पदर हे बघा माझ्या हातात आहे आणि हे बंद पदर होता आणि तिथे मी गाठ बांधून घेतलेली आहे. आता इथे ह्या दोन्ही पदरांना आपल्याला सुई बांधून घ्यायची आहे. एक गाठ मारून घ्यायची अशी. हे बघा, आता मी इथे सुया बांधून घेतलेल्या आहेत आणि इथे टेपपट्टी चिपकवून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपल्याला एक छोटा मणी टाकायचा आहे काळा. आता मी इथे हा क्रिस्टल मणी टाकलेला आहे. त्यानंतर छोट्या साईजचा गोल्डन, त्याच्यानंतर थोडासा मोठा गोल्डन, त्यानंतर 1 नंबर साईजचा गोल्डन, 2 नंबर साईज आणि हा मोठा 10 नंबर साईजचा आहे. त्याच्यानंतर परत मी एक छोटा मणी टाकते 2 नंबर साईजचा. आणि आता दोन्ही पदर आपल्याला अलग करायचे आहे. ती सुई काढून टाकायची आणि हे बघा असे अलग करायचे. आता इथे दोन्ही पदर अलग केल्यावर आपल्याला एक एक पदरामध्ये आपल्याला डिझाईन बनवून घ्यायची आहे. तर इथे मी गोल्डन मणी टाकला मीडियम, 2 काळे मणी, परत गोल्डन मणी, 2 काळे, गोल्डन आणि काळे. हे बघा असे हे 4 मणी आणि त्यांच्यामध्ये 2-2 काळे मणी टाकलेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला बारीक साईजचे 15 मणी टाकायचे आहेत आणि त्यानंतर छोटा गोल्डन, मीडियम गोल्डन, छोटा गोल्डन आणि काळा मणी टाकायचा आहे मध्ये. छोटा गोल्डन, मोठा गोल्डन आणि साईडने परत एक गोल्डन मणी छोटा, मध्ये काळा. आता हे पण मी इथे 4 मणी घेतलेले आहे ते गोल्डन मीडियम साईजचे, 1, 2, 3 आणि 4. त्याच्या साईडला एक छोटा गोल्डन मणी टाकलेला आहे आणि मग मध्ये एक एक काळा मणी टाकलेला आहे. परत आपल्याला 15 मणी टाकायचे आहेत बारीक साईजचे काळे. त्यानंतर गोल्डन, 2 काळे, गोल्डन, 2 काळे मणी. आता हे 4 गोल्डन आले पाहिजे इथं. हे बघा अशा पद्धतीनं. आणि त्यानंतर परत आपल्याला 15 मणी टाकायचं आहे आणि त्याच्यानंतर छोटा गोल्डन, मीडियम गोल्डन, छोटा गोल्डन आणि काळे असे आपल्याला 4 गोल्डन मणी मोठे टाकून घ्यायचे आहे ती.
आणि त्यांच्या साईडला एक छोटा गोल्डन. त्यानंतर लास्टला आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत बारीक 15. आता इथे मी हे 12 इंच बनवलेलं आहे, शॉर्ट आहे त्याच्यामुळे. आणि त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. स्क्रू टाकल्यानंतर आपल्याला एक छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्या साईडची बाजू बनवून घ्यायची आहे. आता हे बघा, ह्या साईडला इथे मी गोल्डन मणी सुरुवातीला टाकलेला आहे. तर गोल्डन मणी टाकायचा आहे. 2 काळे गोल्डन, 2 काळे गोल्डन असे 4 मणी टाकायचे आहेत गोल्डन. त्यानंतर 15 मणी बारीक काळे काळे आणि त्यानंतर छोट्या साईजचा गोल्डन, मीडियम गोल्डन, छोटा गोल्डन, त्यानंतर काळा मणीमध्ये टाकायचा आहे. असे आपल्याला हे 4 टाकून घ्यायचे आहे ते. त्याच्यानंतर 15 काळे मणी, परत एक गोल्डन, 2 काळे मणी, गोल्डन, असे आपल्याला 4 गोल्डन टाकायचे आहेत. त्याच्यानंतर 15 बारीक साईजचे काळे मणी आणि यानंतर परत बारीक मणी, गोल्डन, बारीक गोल्डन आणि काळा मणी, हे पण आपल्याला 4 गोल्डन मणी मोठ्या साईजचे टाकून घ्यायचे आहे ते आणि 15 काळे मणी. आता इथे आपल्याला स्क्रू टाकायचा आहे लास्टला. तर स्क्रू हा उलट्या साईडने, हे बघा उलट्या साईडने ववायचा, पाठीमागच्या साईडने, म्हणजे त्याचं तोंड पुढे येईल. आणि एक छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता इथे मी जी टेप पट्टी लावली होती ती काढून घेते आणि दोन्ही पण पदर व्यवस्थित आपल्याला पुढे खेचायचे आहेत. आता इथे तुम्ही जेव्हा बनवाल तेव्हा डबल पदर घ्यायचा आहे. मी सिंगल सिंगलच घेतलं होतं इथे. आणि हे बघा, आता इथे मी आता एकच पदर आहे त्याच्यामुळे इथे गाठी ह्या जास्त माराव्या लागतील. तर दोन्ही पदर आपण असं गाठ मारून घेऊयात. हे बघा, अशा पद्धतीने आपलं डेली यूजसाठी फॅन्सी मंगळसूत्र मी तयार केलेलं आहे. तर डिझाईन पण खूप छान आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच पद्धतीचे मी खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जी बेल आयकन असते तिथे क्लिक करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.